शाळा म्हटलं की विद्यार्थी, शिक्षक, इमारत हे सर्व येते. मात्र शिक्षक आहेत पण विद्यार्थी नाहीत असे चित्र बीड जिल्ह्यातील parli येथील मालिकपुरा पोलीस कॉलनी भागात असलेल्या जिल्हा परिषद शाळेत दिसत आहे. विद्यार्थी विना चालणाऱ्या शाळेचा हा वृत्तांत.
ही आहे parli शहरातील मालिकपुरा पोलीस कॉलनी भागात असलेली जिल्हा परिषदेची शाळा. याच एका खोलीत एक मोडके कपाट, दोन तीन महानेत्याचे फोटो यावरूनच कल्पना येते की शाळा कशी असू शकते. शिक्षक आहेत पण विद्यार्थी नाहीत, तर ती शाळा कसली? म्हणायला नुसती शाळा, पण ना धड इमारत ना धड परिसर. अशा शाळेत विद्यार्थी येणार तरी कसा? शाळेतील शिक्षकांनी हजेरीपटावर विद्यार्थी नोंदवले खरे, पण ते काही शाळेकडे फिरकायला तयार नाहीत. चालू वर्षी हजेरीपटावर पहिली ते सातवीच्या वर विद्यार्थी संख्या फक्त एकोणपन्नास एवढी असून हे एवढे विद्यार्थी असतानाही प्रत्यक्षात एकही विद्यार्थी हजर नाही, हे मात्र विशेष. यावर येथील शिक्षक काय म्हणतात ते पाहूया.
जिल्हा परिषद पोलीस कॉलनी parli Vaijnath ही आमची शाळा असून आमच्या शाळेमध्ये शाळेची इमारत व्यवस्थित नाही आहे, बांधकाम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे पालक लोक थोडंसं विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवण्यासाठी तयार नाहीत. तसेच शाळेला शौचालयाची व्यवस्थासुद्धा नाही, पुन्हा खिचडी शिजवण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. अशा शाळेमध्ये बहुत ब बऱ्याच सु सुविधा नाही आहेत. त्यामुळे पालक लोकांचा शाळेकडे पाठव मुलांना पाठवण्याचा म्हणजे मानस कमी आहे थोडा.
प्राथमिक शाळा पोलीस कॉलनी ही इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत असणारी कनेरवाडी केंद्रांतर्गतची शाळा आहे आणि या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या एकोणपन्नास आहे. या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आम्ही पटसंख्या वाढवण्याचा प्रयत्न केला. जो शासनाने नियम घालून दिलेला आहे प्रवेश पंधरवडा जून महिन्यामध्ये, त्या प्रवेश पंधरवड्यामध्ये आम्ही घरोघर जाऊन प्रत्येक पालकांना मोटिवेट केलं, विद्यार्थ्यांना प्रलोभनं दाखवण्याचा प्रयत्न केला. जसे की शालेय पोषण आहार असेल, मोफत पाठ्यपुस्तके असतील आणि गणवेश असतील, अशा पद्धतीचे प्रलोभनं दाखवून जास्तीत जास्त विद्यार्थी या शाळेमध्ये कसे येतील आणि शिक्षणाचा दर्जा उंचावेल यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. परंतु या ठिकाणी भौतिक सुविधा यांचा अभाव असल्यामुळे मुला मुलींना शौचालय नाही आणि बाकीच्या या ठिकाणी विद्युत व्यवस्थाही नाही, इमारतीचा अभाव आहे आणि इमारत आहे परंतु ती इमारत पूर्णत्वाकडे किंवा पूर्ण झालेली नाही. त्यामुळं या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा कुचंबना होत आहे. अध्ययन अध्यापनासाठी आम्हाला या ठिकाणी मेहनती घ्याव्या लागतात. खरं तर या भागात जसं ज्या प्रकारे सहकार्य अपेक्षित आहे तसं सहकार्य नाही. मलिकपुरा या ठिकाणी ही शाळा असल्यामुळं जास्तीत जास्त मुस्लिम बांधव या ठिकाणी राहतात आणि या मुस्लिम बांधवांची उर्दू या माध्यमाकडे जास्त ओढ असल्यामुळं ते मराठी माध्यमाकडं पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा जरा थोडा बदललेलाच आहे. परंतु आम्ही जास्तीत जास्त त्यांना पटवून सांगून दैनंदिन व्यवहार हा मराठीतूनच चालतो आणि तुम्ही मराठीमध्ये मुलांना अध्ययन अध्यापनामध्ये किंवा शाळेमध्ये घालण्याचा प्रयत्न करा, असा आम्ही दररोज प्रवेश पंधरामध्ये आमचे मुख्याध्यापक आणि आमचे सहकारी त्या ठिकाणी फिरत होतो. त्यानुसार आमचा पट वाढलेला आहे. निश्चितपणे आम्ही जास्तीत जास्त पटसंख्या वाढवून गुणवत्ता कशी येईल, केंद्रामध्ये आमच्या कनेरवाडीमध्ये या शाळेचं नाव लौकिक कसं होईल, तालुक्यामध्ये कसं होईल आणि राज्यस्तरावर या जिल्हास्तरावर या शाळेचं नाव नेण्यासाठी आम्ही निश्चितपणे सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक प्रयत्नशील आहोत, प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी.
शाळेच्या या दुरावस्थेला जबाबदार कोण? अशा शाळांकडे कोण लक्ष देणार? याबाबत परळीचे गटशिक्षणाधिकारी काय म्हणतात ते आपण पाहूया.
ठिकाणी वर्गखोल्या दोन आहेत. दोन वर्गखोल्यामध्ये हे विद्यार्थी बसतात. त्यामध्ये भौतिक सुविधेमध्ये फक्त ग्राउंडची त्या ठिकाणी कमतरता आहे. ती शाळा इतरत्र हलवण्याचा विचार चालू आहे, अद्यापर्यंत ती हलवली गेली नाही.
हलवण्यात गेलेली नाही.
त्या ठिकाणी स्लम एरिया असल्यामुळे विद्यार्थी कदाचित लेट येऊ शकतात. आता आज किती विद्यार्थी होते याचा रिपोर्ट मी मागून सध्या मागवणार आहे.
बरं, पण आम्ही पटसंख्या घेतली प्रेझेंटी मुलांची, तर प्रेझेंटी म्हणजे बावीस तारखेला विद्यार्थी प्रेझेंट आहेत, एकवीस तारखेला, आज रोजी एकवीस तारीख आहे, एकवीस जुलैला विद्यार्थी हजर आहेत त्याच्यामध्ये, पण वास्तवमध्ये बाकावरती वर्गामध्ये विद्यार्थी अबसेंट आहेत. त्याचं कारण?
हे आता त्यांनाच विचारावं लागेल, त्यांना बोलून चौकशी करावं लागेल आणि ते त्या परिस्थितीवर दुसरा विचार करावा लागेल.
एकूणच आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असंच म्हणावे लागेल. Sukeshini Naikwade, GODATIR news, Parli.